नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. MPSC कडून एक नवीन अपडेट आलेली आहे. ही नवीन अपडेट असणार आहे MPSC गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 लिपिक टंकलेखन. आपल्याला माहिती आहे लिपिकचा तो सर्वात मोठा निकाल, त्याच्या संबंधी अपडेट आहे. 1 एप्रिल 2025 रोजी ही अपडेट आलेली आहे. तर ही अपडेट कशा संदर्भातली आहे बघा. नियुक्ती प्राधिकारी पसंतीक्रम सादर करण्यास मुदतवाढ. जे नियुक्ती प्राधिकरण निवडायचे होते तर त्याच्यासाठी आता पुन्हा त्यांनी मुदतवाढ जी आहे तर ती दिलेली आहे. म्हणजे अजूनही मग याच्यामुळे काय होईल की जोपर्यंत हे संपत नाही तोपर्यंत त्याची जी लिस्ट आहे, निवड यादी जी आहे तर ती येणार नाही. त्यांनी त्यांच्या प्रसिद्धी पत्रकात काय म्हटलेलं आहे त्या गोष्टी आपण पाहूया. बघा, MPSC गट क मुख्य 2023 मधील लिपिक टंकलेखन या संवर्गाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी, ज्याला काय म्हणतो जनरल मेरिट लिस्ट GML म्हणतो, आयोगाच्या संकेतस्थळावर 11 फेब्रुवारी रोजी जी आहे तर ती आलेली होती. सदर गुणवत्ता यादी आधारे दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजीच्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे उमेदवारांकडून नियुक्ती प्राधिकरण जो क्रम आहे तर तो मागवण्यात आलेला होता. तथापि MPSC आयोगाला असं लक्षात आलं की बऱ्याच उमेदवारांनी तो पसंतीक्रम दिलेलाच नाही आहे किंवा त्यांना ते कळलंच नाही कशा पद्धतीने पसंतीक्रम भरला पाहिजे. तर त्या सर्व उमेदवारांसाठी लक्षात घ्या, पसंतीक्रम सदर वेब लिंक 2 एप्रिल 2025 पासून तर 4 एप्रिल पर्यंत 2 ते 4 एप्रिल पर्यंत ही वेब लिंक पुन्हा ओपन केली जाणार आहे. आणि ज्या उमेदवारांनी लिपिकसाठी जे काही पोस्ट प्रिफरन्स होते तर ते भरलेले नव्हते त्यांनी भरा, आणि ज्यांना नाही भरायचे असेल त्यांनी तिथं नो प्रिफरन्सचा पण ऑप्शन आहे, तिथं नो भरा, म्हणजे तुमचा कुठेच नंबर लागणार नाही आणि बाकीच्या उमेदवारांना संधी जी आहे तर ती इथं भेटू शकते. संबंधित उमेदवारांना पसंतीक्रम सादर करण्याकरता शेवटची संधी आहे. ही कोणती संधी? शेवटची संधी आहे. उपरोक्त कालावधीत पसंतीक्रम सादर न केल्यास प्रस्तुत संवर्गाच्या अंतिम निकालाकरता विचार करण्यात येणार नाही आणि सदर भरती प्रक्रियेतून त्यांना वगळण्यात येईल. आता मित्रांनो, तुम्हाला जर खरंच भरायचं नसेल ना तर तिथं नो प्रिफरन्सचा पण ऑप्शन आहे, करून घेत जा. जास्तीत जास्त आयोगाला असं वाटतं की अरे या लोक राहून गेले, हे लोक परत कोर्टात जातील, म्हणून आयोगाने हे ओपन केलेलं आहे. याच्या ऐवजी त्यांनी डायरेक्ट लिस्ट जरी लावली असेल तरी चाललं असतं, पण ठीक आहे, आता 2 दिवस आहेत ना, मग ज्यांना नाही केलेलं असेल ना त्यांनी खरंच करून घ्या, कारण खूप सारे उमेदवारांचा ते गुलाल तो कधीचा धुवून निघून गेलेला आहे. आता लोक बाकीचे विचारायला लागले खरंच तुझी निवड झाली होती का, कारण की अजूनही त्याची अंतिम निवड यादीत नाव येईल, मग त्याला परत बोलवतील व्हेरिफिकेशनला, परत त्याचं काहीतरी त्याला जॉईनिंग भेटेल. तर लवकरात लवकर आयोगाने अंतिम निवड यादी जी आहे तर ती जाहीर करावी. कोणाला कोणतं डिपार्टमेंट भेटलेले त्याला ते डिपार्टमेंट खरंच जॉईन करायचंय का, तर दुसऱ्या उमेदवाराला संधी द्यावी, या संबंधी सर्व प्रक्रिया जी आहे तर ती लवकरात लवकर करावी, कारण की हे सारे उमेदवार खूप वर्षापासून जे आहे तर ते प्रलंबित आहेत. ठीक आहे, तर काही प्रॉब्लेम आल्यास त्यांनी कॉल दिलेला आहे, कॉल लागला तर ठीक आहे, नाही तर तुम्ही तुमच्या याच्यासाठी ईमेल जे आहे तर ते नक्की करून ठेवत चला. ईमेल हा कोर्टात प्रूफ म्हणून जो आहे तर तो वापरता पण येतो कधीतरी.
उपसचिव परीक्षोत्तर अराजपत्रित महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्याकडून आलेलं हे प्रसिद्धी पत्रक होतं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.